नमस्कार, मी प्रियंका, Shankhanaad News चॅनलच्या मराठी बातमीपत्रात आपलं स्वागत करीते. पाहूयात आजच्या काही मुख्य बातम्या. अयोध्येत रामनवमीच्या दिवशी रामलल्लाचा दरबार भक्तांसाठी 20 तास खुला असेल. मंगला आरतीनंतर ब्रह्ममुहूर्तावर दुपारी 3:30 वाजता रामलल्लाचे दर्शन सुरू होईल. रात्री 11 वाजेपर्यंत भाविकांना मंदिरात प्रवेश दिला जाईल. दर्शनादरम्यान रामलल्लांचा अभिषेक आणि शोभाही सुरू राहणार आहे. या दिवशी देश विदेशातून सुमारे 15 लाख भाविक अयोध्येला पोहोचण्याची शक्यता आहे. काँग्रेसनं संविधान तोडण्याचं काम केलं तरी देखील भाजपावर संविधान बदलण्याचा आरोप होतो. मात्र संविधान कोणीच बदलणार नाही ही विरोधकांमार्फत अफवा पसरवली जात असल्याची माहिती दिनेश शर्मा यांनी पत्रपरिषदेत दिली. हनुमान चालिसा पठण करणाऱ्या राणा दाम्पत्याला उद्धव ठाकरे सरकारनं जेलमध्ये टाकलं. जनता त्यांना उत्तर देईल. नवनीत राणा यांचा संघर्ष मोठा आहे आणि यात त्या विजयी होतील असा विश्वास देखील खासदार दिनेश शर्मा यांनी दर्शविला. काँग्रेसनं राजस्थान, हिमाचल प्रदेश आणि छत्तीसगडच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी जाहीरनाम्यात दिलेलं एकही आश्वासन पूर्ण केलं नाही. त्यामुळं काँग्रेसचा जाहीरनामा हा अपयशी आहे. त्यांच्या जाहीरनाम्याला एका कागदाच्या तुकड्या इतकीच किंमत असल्याचं टीकास्त्र उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोडलं. नागपूरच्या प्रेस क्लब इथं आज सोमवारी आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. याप्रसंगी भाजप प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, आमदार प्रवीण दटके, आमदार मोहन मते प्रामुख्याने उपस्थित होते. माढा लोकसभा मतदारसंघ पुन्हा मिळवण्यासाठी शरद पवारांनी भाजपच्या धैर्यशील मोहिते पाटील यांच्या हाती तुतारी देत महायुतीच्या अडचणी वाढवल्या आहेत. तर दुसरीकडे सोलापुरातील प्रसिद्ध धनगर नेते उत्तमराव जानकर मोहिते पाटील यांना पाठिंबा देण्याच्या तयारीत आहे. त्यांची नाराजी पाहता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस डॅमेज कंट्रोल करीत उत्तमराव जानकर यांना नागपुरात बोलवून त्यांच्याशी तासभर चर्चा केली. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा जागेवरून भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत अजूनही रस्सीखेच सुरू आहे. या ठिकाणी महायुतीचे उमेदवार जाहीर होण्यापूर्वीच भाजपचे नेते व केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी 4 उमेदवारी अर्ज घेतले. त्यानंतर आता शिवसेनेचे नेते किरण सामंत यांनीही देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीनंतर 4 उमेदवारी अर्ज घेतल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील तिढा अर्ज भरण्यास अवघे 4 दिवस बाकी असताना देखील कायम आहे. गेल्या 3 दिवस झालेल्या वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं परिसरातील बोपारपूरसह इतर गावातील शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. त्यामुळे प्रशासनानं त्वरित नुकसानग्रस्त भागाची पाहणी व पंचनामे करून हेक्टरी 50,000 रुपये सरसकट आर्थिक मदत द्यावी अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी केली आहे.
तर हे होतं आजचं बातमीपत्र. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोवर बघत राहा शंखनाद, आवाज सत्याचा. नमस्कार.